रेशनचे गहू घेऊन जाणारा ट्रक पलटी होऊन अपघात झाल्याची घटना आज सोमवार दिनांक ५ फेब्रुवारी रोजी पहाटे ४ वाजण्याच्या दरम्यान वडकी पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या खातारा गावाजवळ घडले. मात्र या अपघातात कोणतीच जीवितहानी झाली नसून या अपघातात ट्रक चालक व वाहक जखमी झाले आहेत. एपी 02 टीडी 0786 या क्रमांकाचा ट्रक मध्य प्रदेशातून बेंगलोरकडे रेशनचे गहू घेऊन जात होता. दरम्यान नॅशनल हायवे क्रमांक 44 वरील खातारा गावाजवळ मागून येणाऱ्या एका कंटेनरने गव्हाच्या ट्रकला ओव्हरटेक केल्याने यामध्ये ट्रक चालकाचे स्टेअरिंगवरील नियंत्रण सुटल्याने गव्हाचे 350 पोते भरलेला ट्रक पलटी झाला. यामध्ये कोणतीच जीवितहानी झाली नसून मात्र यामध्ये ट्रक चालक अल्फाज सिद्दीकी वय 21 वर्ष व सोबत असलेला फैज सिद्दीकी दोघे राहणार अलाहाबाद हे दोघे जखमी झाले आहेत. घटनेची माहिती वडकी पोलिसांना मिळताच घटनास्थळी ठाणेदार विजय महाले, चालक विनोद नागरगोजे, निलेश वाढई यांनी भेट दिली व लगेच NHAI रुग्णवाहिकेवर कार्यरत असलेले सलमान पठाण, शरीफ शेख यांना पाचारण करून जखमींना ग्रामीण रुग्णालय करंजी येथे हलवण्यात आले. या घटनेचा अधिक तपास वडकी पोलीस स्टेशनचे ठाणेदार विजय महाले हे करीत आहेत. प्रतिनिधी गोपाल काकडे, यवतमाळ.